जनतेचा आवाज मराठी न्यूज चॅनलमध्ये आपलं नमस्कार, जनतेचा आवाज मराठी न्यूज चॅनलमध्ये आपलं स्वागत. मुख्य संपादक प्रकाश सुरडकर. भोकरदन तालुक्यातील कुकडी या ठिकाणी गायरान गट नंबर 226मध्ये सौर ऊर्जा प्रकल्पासाठी जी जमीन देण्यात आलेली आहे, त्या जमिनीचा आदेश झालेला आहे. जिल्हाधिकाऱ्याकडून त्याचा आदेश आलेला आहे आणि 26 हेक्टर आर जमीन ती प्रोजेक्टसाठी देण्यात आलेली आहे. परंतु त्या ठिकाणी कोणत्याही प्रकारची अजून कारवाई झाली नाही आहे. कारण त्या ठिकाणची जी जागा होती 226 हेक्टरमधली, तर ती जागा त्यांनी सगळी ताब्यात घ्यायला पाहिजे. कारण भूमी अभिलेखचा ठोस नकाशा आहे. भूमी अभिलेखच्या ठोस नकाशाप्रमाणे ती जमीन सगळी ताब्यात घ्यायला पाहिजे. महाराष्ट्र जमीन महसूल अधिनियम 1966 कलम 50 व 51 प्रमाणे हे महसूलनं तेही कारवाई करायला पाहिजे. परंतु महसूल कोणातरी दबावाखाली काम करत असल्यामुळे महसूल काम करत नाही, कारण ते भ्रष्टाचारी अधिकारी असल्यामुळे ते काम करू शकत नाही. तसेच महाराष्ट्र ग्रामपंचायत अधिनियम 1958 मधील कलम 52 व 53 मधील हे ग्रामपंचायत अधिकार आहे आणि हे ग्रामपंचायतच्या माध्यमातून त्या ठिकाणी जे अतिक्रमण झालेलं आहे, हे कोणत्या पद्धतीने झालेलं आहे, याचा अर्थ असा होतो तर ग्रामसेवक, त्यानंतर गट विकास अधिकारी यांच्या माध्यमातून, यांच्या संगनमताने हे अतिक्रमण त्या ठिकाणी बसलेलं आहे आणि ते अतिक्रमण हटवण्यासाठी या ठिकाणी मला 5 दिवस झाले आहे. मी 21/5ला या ठिकाणी उपोषणाला बसलेला आहे. आजचा पाचवा दिवस आहे, तरी आत्तापर्यंत कुठल्याही अधिकाऱ्यांनी दखल घेतलेली नाही आहे. दखल न घेण्याचं कारण यांना कोणाचा तरी दबाव आहे. कारण या ठिकाणी लोकप्रतिनिधी आहे आणि लोकप्रतिनिधीच्या धाकामध्ये हे काम करत आहेत. जसं एखाद्या ठिकाणी एखाद्या कुटुंबामध्ये एखाद्या नवरा बायकोचं जसं भांडण चालतं, तसं भांडण यांचं चालू आहे आणि यामुळे हे काम काम करण्यासाठी हे बेकाम ठरलेले आहेत हे अधिकारी. यानंतर हे अधिकारी या ठिकाणी आल्यानंतर नक्कीच मला वाटतं यांना एखाद्याचा बेश्रमाच्या फुलाचा हार मी घालणार आहे असं मला वाटतंय. धन्यवाद.
चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन दाबा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.